नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
जिल्हाधिकारी कार्यालयास निवेदन. आज दिनांक 6 रोजी jilhadhikari karyalay parbhani येथे डॉक्टर annabhausathe क्रांती सेना samajiksanghatana parbhani यांनी बळीराजा सहकारी साखर कारखाना पूर्णा येथे साखर कारखान्यामुळे होत असलेल्या प्रदूषणाविरोधात jilhadhikari यांना निवेदन देण्यात आले आहे. सदरील समस्येवर येत्या 15 दिवसात कारवाई करावी, अन्यथा annabhausathe क्रांती सेना या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून लोकशाही मार्गाने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी annabhausathe क्रांती सेनेचे जिल्हाध्यक्ष विनोदभाऊ गायकवाड, दिलीप भालेराव, रवी गायकवाड, ॲड सुंदर उबाळे, दीपक बुरड, चंदू चव्हाण आदींची उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.